कोणीतरी तुमच्यावर जळतोय, हे संकेत ओळखा. कधी तुम्हाला असं वाटलंय का की समोरचा व्यक्ती गोड बोलतो, पण त्याच्या बोलण्यात किंवा वागण्यात काहीतरी अडचण वाटते? कधी असं जाणवलंय का की तुमच्या यशाने तुमच्या आनंदापेक्षा दुसऱ्याला जास्त अस्वस्थता वाटते? जर होय, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अशा ठराविक चिन्हांबद्दल जे सांगतात की कोणीतरी तुमच्यावर जळतोय आणि अशा लोकांशी कसं वागायचं हेही शिकूया. तसेच आपण स्वतः जळण्याच्या भावनेपासून कसे मुक्त राहू शकतो. भाग 1. जळणं म्हणजे नक्की काय? ही मानसशास्त्रीय विश्लेषण. ईर्ष्या किंवा जळणं ही एक नैसर्गिक मानवी भावना आहे. ती तेव्हा निर्माण होते जेव्हा एखादा व्यक्ती दुसऱ्याच्या यशाने, आनंदाने किंवा विशेष गुणांनी अस्वस्थ होतो. लोक जळतात का? मानसशास्त्रानुसार जळण्याची दोन प्रमुख कारणे आहेत. 1. स्वतःबद्दल समाधानाचा अभाव. जर एखाद्या व्यक्तीला वाटत असेल की तो स्वतः काही मोठं साध्य करू शकत नाही, तर इतरांच्या यशाने तो नाराज होतो. दुसऱ्यांशी सतत तुलना करणे. जेव्हा कोणी स्वतःची तुलना दुसऱ्याशी करतो आणि स्वतःला कमी समजतो, तेव्हा ईर्ष्येची भावना निर्माण होते. संशोधन सांगते की जळणं प्रामुख्याने तेव्हाच जाणवतं जेव्हा आपण स्वतःला अशा व्यक्तीशी तुलना करतो जो आपल्यासारखाच आहे, पण आपल्यापेक्षा पुढे गेला आहे. जळणाऱ्या लोकांचे 10 ठळक संकेत. 1. स्तुतीमध्ये लपलेला टोमणा. अरे वा, तुझं तर नशीबच जोरावर आहे, नाही तर एवढं यश मिळवणं सोपं नसतं. जर कोणी तुमच्या यशाचं कौतुक करताना टोमणे मारत असेल, तर हे जळण्याचं स्पष्ट लक्षण आहे. 2. तुमच्या यशाला कमी लेखणं. तुला प्रमोशन मिळालं, बरं झालं, असंही तुझ्या कंपनीत स्पर्धा कमी आहे. जर कोणी तुमच्या मेहनतीकडे दुर्लक्ष करून फक्त बाह्य कारणांमुळे तुम्ही यशस्वी झालात असं दाखवत असेल, तर हे ईर्ष्येचं लक्षण आहे. तुमच्या अपयशावर आनंदी होणं. अरे, तुझी मोठी डील कॅन्सल झाली, काही हरकत नाही, असं होतच असतं. मनात मात्र आनंद व्यक्त करत असतो. जर कोणी तुमच्या अपयशावर वरवर सहानुभूती दाखवत असला, पण आतून खुश होत असेल, तर तो व्यक्ती तुमच्यावर नक्कीच जळतोय. तुमची नक्कल करणं. तुम्ही नवीन कार घेतली आणि काही दिवसांतच त्यानेही तशीच कार घेतली. काही वेळा जळणारे लोक तुमचं यश पाहून तुमच्या स्टाईल, करिअर किंवा सवयींची नक्कल करू लागतात. 5. तुमच्या नावाने वाईट बोलणं. अरे, माहीत नाही याला इतकं यश कसं मिळालं. जर कोणी तुमच्यासमोर गोड बोलत असेल, पण पाठीमागे तुमच्याबद्दल वाईट बोलत असेल, तर ते जळण्याचं मोठं लक्षण आहे.
6. गरजेच्या वेळी मदतीला न येणं. जर कोणी तुमच्या अडचणीच्या वेळी नेहमीच गायब होत असेल, तर त्याचा अर्थ तो तुमच्या यशात आनंदी नाही. 7. तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करणं. अशा लोकांना सतत स्वतःला श्रेष्ठ दाखवायचं असतं, म्हणून ते तुम्हाला कमी लेखतात. 8. नकारात्मकता पसरवणं. हे लोक तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करण्यासाठी सतत नकारात्मक बोलतात आणि तुम्हाला निराश करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांशी कसं वागावं? जर तुम्हाला वाटतं की कोणी तुमच्यावर जलतो, तर या गोष्टी लक्षात ठेवा. 1. स्वतःकडे लक्ष द्या. दुसऱ्यांच्या मतामुळे प्रभावित होऊ नका. दुसऱ्या अशा लोकांपासून अंतर ठेवा. भावनिकदृष्ट्या स्वतःला सुरक्षित ठेवा आणि नकारात्मक लोकांपासून दूर राहा. 3. तुमच्या यशाचा आनंद घ्या. इतरांना काय वाटतं यावर न थांबता तुमच्या मेहनतीचा आनंद घ्या. चौथा, धैर्य ठेवा. नकारात्मक लोकांशी वाद घालण्यापेक्षा तुमची सकारात्मकता जपा. तुम्ही अशा लोकांना कसं ओळखता? तुमच्या आयुष्यात असे अनुभव आलेत का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.